नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चीज कॉर्न आप्पे करणार आहोत, तेही एकदम कमी तेलात. तर त्यासाठी इथे आपण पहिला कॉर्नमधले सगळे दाणे काढून घेऊया कणसामधले. इथे मी काढून घेतलेले आहेत. आपण याच्यातून वाटीभर असे बाजूला काढून घेऊया व बाकीचे मिक्सरमधून पाणी न घालता जाडसर वाटून घेऊया. हे बघा, एवढे असे मी जाडसरच ठेवलेले आहेत, जास्त बारीक नाही करायचे. आता ह्यांना एका बाउलमध्ये काढून घेऊया व ह्याच्यात काही मसाले घालायचे आहेत. त्या अगोदर आपण जे कणसं घेतलेले साईडला ठेवलेले बाजूला ते इथे मी घालत आहे, ते तीन टेबलस्पून भरून. व ह्याच्यात आता आपल्याला घालायचं आहे थोडा कडीपत्ता आणि आलं घेतलेलं आहे मी एक इंच, ते खिसून घालायचं आहे. आणि थोडीशी गाजर घालत आहे कापून. तुमच्याकडे इतर काही भाज्या असतील ते घालू शकता आणि नसेल घालायच्या तर नका घालू. मूठभर कोथिंबीर घालत आहे मी आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे कापून. एक टेबलस्पून आपण घालायचं आहे धणे पावडर व एक टेबलस्पून घालायचं आहे लाल मिरची पावडर व पाव टीस्पून घालायचा आहे चाट मसाला. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया, कारण चाट मसाल्यामध्येही थोडंसं मीठ असतं म्हणून मी कमी घातलेलं आहे. हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला आता घालायचं आहे बेसन. तीन टेबलस्पून मी बेसन घालत आहे. बेसनने चांगली बाइंडिंग येणार. आणि दोन टेबलस्पून घालायचे आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने चांगले क्रिस्पी होतील आपले कॉर्न आप्पे. आता थोडंसं पाणी घालून ह्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया. जास्त पाणी नाही घालायचं आहे, नाहीतर आपलं मिश्रण एकदम पातळ होऊन जाईल. हे बघा, एवढंच आपल्याला असं पातळ करायचं आहे. आता इथे मी चीज घेत आहे खिसून. तुम्हाला जर चीज घालायची नसेल तर नका घालू, तरी आप्प्यांची टेस्ट चांगलीच येणार आहे. आता इथे मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याच्यात दोन दोन थेंब मी तेल घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थोडं थोडं करून भरूया ह्याच्यात व आपण चीज जो खिसून घेतलेला आहे तो थोडं थोडं ह्याच्यावर ठेवूया आणि बाकीचं उरलेलं जे पीठ आहे ते परत आपण ह्याच्यावरून थोडं थोडं घालूया. चीजनी जरा टेस्ट चांगली येणार आप्प्यामध्ये. बघा, सर्व आपण असं करून घेऊया आणि झाकण ठेवून पाच मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. आता पाच मिनटं झाले तेव्हा एका बाजूने चांगले शिजलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने आपण झाकण ठेवून असं शिजवून घेऊया. त्या अगोदर आपण परत दोन दोन थेंब तेल प्रत्येक आप्प्यांवर सोडूया. तीन ते चार मिनटं अजून शिजवायचे आहेत, कारण आपण ह्याच्यात बेसन व तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तेही चांगलं शिजलं पाहिजे. बघा, चार मिनटं झाले आणि छान मस्त आपले क्रिस्पी झालेले आहेत आप्पे.
व दोन्ही बाजूनी चांगले मस्त असे गोल्डन झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. वरून थोडंसं चीज घालूया. मग आतपर्यंत चांगले शिजलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.